चला आता आपण करूया गिट्सच्या पाकिटापासून काला सुका गुलाबजामुन. त्याच्यासाठी तयारी सुरू आहे. तुम्ही बघू शकता, गिट्सचे पीठ घेतले आहे व त्याच्यामध्ये एक वाटी दूध टाकले आहे.
दूध थोडं थोडं टाकून मळायचं.
ओके. हे काय चाशणी बनवली का?
चाशणी बनव, एका बाजूला चाशणी करून घेतली.
अच्छा.
एक वाटी साखर, एक वाटी पाणी.
ओके.
एका बाजूला तेल गरम करायला ठेवून दिले.
हे चाशणीचं झालं. आता हे ह्याच्यात तेल.
तेल गरम करायला ठेवलं.
ओके.
आता हे मळून घ्यायचं.
घ्या.
हे मळून घ्यायचं, मग याचे गोळे बनवायचे.
अच्छा.
मग गोळे बनवलं का प्रत्येक गोळ्यामध्ये एक एक खडी साखर ठेवायची थोडी. मग खडी साखर टाकल्यामुळे ते आतून गोड पण बनतात आणि वरून काळा कलर येतो जामुनला. मग हॉटेलमध्ये मिळतो तसा सुका जामून.
अरे वा.
ती बंगाली डिश आहे, पण ते त्याला खवा, पनीर हे सगळं लागतं, मैदा.
ओके.
आपण याच्यापासून बनवू, इन्स्टंट पटकन होणार असं. गोळा करून घ्यायचा. गोळा, खडी साखर भरायची आणि तेलात सोडायचा.
गोल गोल गोळे करून घ्यायचे गुलाबजामच्या आकाराचे. ओके.
त्याच्यात खडी साखर टाकायची. खडा परत असं करून घ्यायचं आणि तळून काढायचे.
वाव, खूपच सुंदर. म्हणजे ब्लॅक कलर ऑलरेडी येतो त्याला खडी साखरेमुळे.
हां, आणि तो पाकात टाकायचा.
या पाकामध्ये ना, हा पाक तयार केलेला आहे, चाशणी म्हणजे साखरेचा पाक. हे गुलाबजाम तळून घ्यायचे आणि पाकामध्ये टाकायचे. खरपूस लालसर रंग येईपर्यंत तळायचे.
मंद याच्यावर तळून काढायचे.
अच्छा, आता हा तळलेला, फॉर एक्झाम्पल एक तळलेला गुलाबजाम चाशणीमध्ये टाकला आहे. चाशणीचा गोडपणा त्याला सोक होईल आणि तो गोड असा मस्त टेस्टी लागेल, गोडसर.
खडी साखरेमुळे आतूनही गोड होतो आणि बाहेरून ब्लॅक कलर
आतून आणि बाहेरून दोन्ही बाजूने गोड. खडी साखरेमुळे आतून गोड आणि चाशणीमुळे बाहेरून गोड.
कसं झालं ताई?
खूपच छान. लालसर ब्राऊन रंग येईपर्यंत तळूया.
ते गार झाल्यावर अजून काळे होतात ना मग.
हो.
ब्लॅक जामून बोलतात ना त्याला.
याला गोलाकारच आकार की लंबगोल दिला तरी चालतो?
लंबगोलच चालतो याला.
एकीकडे गुलाबजाम तळायचं काम चालू आहे ब्राऊन होईपर्यंत आणि दुसरीकडे
पाकात टाकायचं.
तयार झालेले गुलाबजाम पाकात टाकलेत. हे बघू शकता तुम्ही.
थोडं त्याने सोक झाले का मग काढून घ्यायचे. सिलेंडरचा आकार द्यायचा त्याला.
हो, लंब गोलाकार. अशा पद्धतीने अतिशय सुंदर आणि चवीलाही टेस्टी गुलाबजाम तयार होतात. एका याच्यात जवळजवळ 10 ते 12 होत आहेत.
नाही, आपल्याला जेवढे पाहिजे ना तेवढं, आता आपण जेवढे पाहिजे तेवढंच तळतो ना.
तेच.
एका गोड जास्त खाल्ले नाही जात म्हणून थोडे थोडे करायचे.
हो. हे बघा, पाकात टाकलेत ब्राऊन झालेले गुलाबजाम.
प्रत्येक गुलाबजाममध्ये अशी खडी साखर टाकायची, मग करायचं.
हे बघा, तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर पद्धतीने हे गुलाबजाम पूर्ण गोड असे झाले.
सगळीकडे टाकलं छान.
चाशणीमध्ये ते पूर्ण सोकून गेलेत. वाव.
10 मिनिटात गुलाबजाम रेडी. स्टार्ट केल्यापासून बनवायला सोपे आणि खायलाही चवदार. ते सुंदर वाटतंय कलर पण.
नाजूक हाताने हाताळावं लागतं त्यांना. आपण असं बघतो येतोय ना त्याच्यात. पाकात तळलेले, पाकात काढले, 5 मिनटं ठेवले आणि काढून डेसिकेटेड कोकोनट बनवून घोळवले, झाले आपले काला जामून तयार.
खूपच सुंदर, सुपर्ब.
आणि एकदम रसरशीत आणि मस्त होतात अगदी तोंडात टाकलं. आणि हात जर बाहेर घ्यायला गेला ना, एक 150 ते 125 रुपयापर्यंत
हो, हे बघा, घरच्या घरी तयार केलेले लुसलुशीत टेस्टी काला गुलाबजामुन. चला तर मग या बरं खायला.